नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. आपल्याला पाहायला मिळतंय की आता प्रियाला अटक झालेली असून ती 7 वर्ष जेलमध्ये राहावं लागणार आहे तिला. आणि याचं कारण अश्विन सैरभैर झालेला असतो. आता प्रिया जेलमध्ये राहणार आहे हे सत्य अश्विनला पचवता येत नसतं आणि याच सर्वस्वी कारण तो अर्जुन आणि सायलीला समजतो आणि म्हणूनच तो सायली अर्जुनला खडे बोल सुनावतो. तो प्रत्येक वेळा त्यांना काही ना काहीतरी सुनावत असतो. त्याला प्रियाला जेलमधून बाहेर काढण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. त्यासाठी साम दाम दंडभेद कोणताही उपाय कामी आला तरी त्याचा वापर करायचा असं तो ठरवतो. आणि म्हणूनच तो विचार करत असतो की या केसमधून दादाचं लक्ष कसं परिवर्तित करता येईल, म्हणजे प्रियाला जेलमधून बाहेर काढणं शक्य होईल. आणि म्हणूनच तो सायलीचा ॲक्सिडेंट करून तिला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच दादा पूर्णपणे सायलीकडे लक्ष देईल आणि मला प्रियाला जेलमधून बाहेर काढता येईल. आणि म्हणूनच तो योग्य दिवसाची वाट पाहत असतो. आणि एक दिवस सायली भाजी आणण्यासाठी मार्केटमध्ये गेलेली असताना तो तिच्या गाडीचा ॲक्सिडेंट घडवून आणतो. आता ॲक्सिडेंटमध्ये ड्रायव्हरला फार काही लागलेलं नसतं. सायलीच्या मात्र हातापायाला आणि डोक्याला मोठी इजा झालेली असते. तो ड्रायव्हर लगेच अर्जुनला कॉल करतो आणि सायलीला जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. तर प्रेक्षकांनो, अशा प्रकारे आता अर्जुन सायलीच्या तब्येतीची काळजी घेण्यात व्यस्त राहिल्यामुळे अश्विन तन्वीची म्हणजेच प्रियाची जेलमधून सुटका करणार का हे पाहणं रंजक असणार आहे.